माननीय संदीप कदम ठाणे, निमंत्रित कवी डॉक्टर स्वप्नील चौधरी, माननीय श्री प्रशांत केंदळे, माननीय गुंज गुंजन पाटील, उपस्थित मान्यवर व साहित्यप्रेमी बंधू भगिनींनो, कैलासवासी प्राध्यापक तुकाराम पाटील यांच्या स्मृतीला प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो, कारण कैलासवासी प्राध्यापक तुकाराम पाटील यांच्या प्रेरणेनंच या कडोली या परिसरामध्ये आणि बेळगाव परिसरामध्ये पहिलं साहित्य संमेलन किंवा पहिलं मराठी साहित्य संमेलन भरवण्याचा मान कडोलीला आहे आणि त्याची प्रेरणा प्राध्यापक तुकाराम पाटील यांनी घालून दिलेली आहे. त्याबद्दल आपण आज प्राध्यापक तुकाराम पाटील सर यांचं स्मरण करणं गरजेचं आहे. सांगाती परिवार, अक्षरयात्रा, दैनिक तरुण भारत, कडोली गावच्या सर्व साहित्यप्रेमी मंडळींनी, म्हणजे मगाशी प्रास्ताविकात जसं अध्यक्षांनी सांगितलं की सतत अडतीस वर्ष या कार्यकर्त्यांनी सतत परिश्रम घेतले आणि आज एक आदर्शवत असं म्हणजे ह्या परिसरामधलं एक आदर्शवत असं साहित्य संमेलन या ठिकाणी भरवलं जातं. त्याचा आम्हा सर्व या बेळगाव परिसरातील साहित्यप्रेमी रसिकांना सार्थ अभिमान आहे. सांगाती पतसंस्थेचे संस्थापक प्राध्यापक तुकाराम पाटील, संस्थापक चेअरमन प्राध्यापक बाबुराव नेसरकर सर, माजी चेअरमन श्री सतीश सावंत सर, त्याबरोबरच सांगातीचे सर्व पदाधिकारी, सांगाती परिवार या साहित्य संमेलनामध्ये सहभागी असतो. त्याबरोबरच सांगाती ही जरी पतसंस्था असली तरी त्याच्यामध्ये साहित्य, अर्थकरण, संस्कृती, स्पर्धा परीक्षा, संस्कार केंद्र, प्रकाशन संस्था अशा विविध क्षेत्रांमध्ये सांगाती ही पतसंस्था कार्यरत आहे. तसं पाहिलं तर मगाशी जसं निवेदक सांगत होते की सांगाती ही आपली परिवारातील संस्था आहे, तर आम्हालाही प्रत्येक वेळी कडोली जरी हे गाव असलं तरी सांगातीच्या माध्यमातून या ठिकाणी येऊन अशा प्रकारे साहित्याचा मेळावा भरवणं ही आम्हा सर्वांसाठी एक पर्वणी असते. त्यामुळे आम्ही सगळेजण या साहित्य संमेलनामध्ये हिरिरीनं सहभागी होत असतो. सांगाती व्यासपीठाचं उद्घाटन करत असताना मला एक म्हणजे थोडीशी आठवण आपल्याला सांगावीशी वाटते, कारण या साहित्य संमेलनाची आजचं जे दिवस आहे तो म्हणजे एकोणचाळीसावं वर्ष, पण गेली म्हणजे तीस चाळीस वर्ष तरी सातत्यानं या साहित्य संमेलनामध्ये या ना त्या कारणानं आम्हाला या ठिकाणी या येतो आणि या साहित्य संमेलनाचा एक घटक बनतो. विसाव्या साहित्य संमेलनामध्ये कैलासवासी वामनराव सावंत म्हणजेच आमचे आजोबा यांनी या साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाचं उद्घाटन केलं होतं आणि आज मला ही संधी परत नव्यानं एकोणचाळीसाव्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं मला ही संधी मिळाली, त्याबद्दल खरोखर मला खूप भरून येतंय. विसाव्या साहित्य संमेलनाचा संदर्भ मी सांगितला तर एकोणचाळीसाव्या या साहित्य संमेलनाच्या सांगाती व्यासपीठाचं या ठिकाणी उद्घाटन झालं असं मी या निमित्तानं सर्वांना सर्व सर्वांच्या जोरदार टाळ्यांनी उद्घाटन झालं असं जाहीर करतो. जाता जाता फक्त एकच आजच्या प्रमुख मान्यवर साहित्यिकांना मी हे नमूद करतो की आजपर्यंत जेवढे साहित्यिक या साहित्य संमेलनामध्ये आलेले आहेत, पुढे जाऊन ते अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झालेले आहेत. त्यामुळे कडोली साहित्य संमेलनाची ही परंपरा आहे की या ठिकाणी आलेले साहित्यिक हे पुढे जाऊन अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये प्रतिनिधित्व करतात. तशाच प्रकारच्या शुभेच्छा मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतोय. पुढे जाऊन आपण ही अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये आपलं प्रतिनिधित्व करावं, त्यामध्ये कडोली साहित्य संमेलनाचा सुद्धा सहभाग असणार आहे. मला सांगाती व्यासपीठाचं उद्घाटन करण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं, त्याबद्दल मी सांगात सांगाती परिवारातर्फे आणि वैयक्तिक मी कडोली मराठी साहित्य संघाचे खूप खूप आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. साहित्यप्रेमी हो, संमेलनाच्या या पहिल्या सत्रात आता अध्यक्ष भाषणाच्या जवळ आपण जातोय. रसिक साहित्य हो, साहित्य हे समाजमनाचं प्रतिबिंब असतं. समाजात घडणाऱ्या घटनांचे तरंग साहित्यात उमटत असतात आणि हे तरंग शब्दरूपात पकडून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम लेखक करतात. आणि म्हणूनच समाज आणि आपण यातला एक सुंदर सेतूचं काम लेखक करत असतो. नेहमी पुस्तक रूपानं भेटणाऱ्या या सरस्वती उपासकांना प्रत्यक्ष ऐकण्याची संधी म्हणजे आम्हा साहित्य रसिकांसाठी दुग्ध शर्करेचा योग असतो. माधवी देसाई, इंदिरा संत, स्वामिका रणजित देसाई, डॉक्टर भालचंद्र नेमाडे, मधु मंगेश कर्णिक, द मा मिरासदार, पानिपतराव विश्वासराव पाटील, उत्तम कांबळे, नरेंद्र दाभोळकर, कृ ब निकुंभ, सुधीर मोघे, विश्वास पाटील अशा दिग्गजांना प्रत्यक्ष ऐकण्याची संधी या कडोली मराठी साहित्य संमेलनानं आम्हाला दिली. मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठानं इथल्या पंचक्रोशीतला आम्हा साहित्य रसिकांना अनेक आनंद सोहळे, अनेक दिग्गजांना ऐकण्याची संधी पुन्हा पुन्हा प्राप्त करून दिली. आणि या संधीत आज एक नाव जोडतंय, ते म्हणजे प्राध्यापक दिनेश पाटील. मी विनंती करतोय आजच्या या एकोणचाळीसाव्या कडोली मराठी संमेलनाचे संमेलनाध्यक्ष माननीय प्राध्यापक दिनेश पाटील यांना की त्यांनी आपल्या अध्यक्ष भाषणाला आम्हाला इथं सुरुवात करून संबोधित करावं. तत्पूर्वी त्यांनी सुरुवात करण्यापूर्वी मॅन व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी कृपया व्यासपीठाच्या समोर येऊन बसण्यास हरकत नाही. म्हणजे आपण अध्यक्षीय भाषणांचा आस्वाद अतिशय चांगल्या रीतीने घेऊ शकतो.